कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा मंडणगड तालुका दौरा संपन्न झाला. यात पोलीस अधीक्षक यांनी मंडणगड पोलीस ठाण्याची पाहणी केली. याच दौऱ्यादरम्यान रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, मंडणगड तहसीलदार अक्षय ढाकणे, मंडणगड पोलीस निरीक्षक गवारे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंडणगड पोलीस ठाण्यात सामाजिक सलोखा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुक्यातील सर्वच राजकीय आणि सामाजिक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक सलोखा समिती सभा समारोपानंतर पोलीस ठाण्याच्या आवारात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सूरज पिल्लाई, kokan वैभवचे सर्वेसर्वा अनिल सावंत तसेच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते.
मी म्हटलं तसं खरोखरच दुर्गम भाग आहे आणि अशा कठीण परिस्थितीत तुम्ही सर्वजण एवढे आनंदी आणि स्थितप्रज्ञ दिसत आहात मला. म्हणजे प्रॉब्लेम सांगायला लागले, सांगायला सांगितलं आमच्या मराठवाड्यात की अशी यादीच घेऊन येतात, पण इथले लोक म्हणजे किती समजदार आहेत त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की ऍडजस्ट कसं करायचं हे अवघड एरिया म्हणजे दुर्गम भागात असणारे लोक त्यांच्याकडून शिकायला पाहिजे खरं तर. पण आपले जे दोन तीन मुद्दे आपण उपस्थित केले त्याच्यावर त्या मुद्द्यांना निश्चितपणे आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. रस्ते छोटे आहेत इथले, काही जे एरियाबद्दल आपण बोलतात त्या त्याचे काम लवकरच पूर्ण झाल्यावर तो प्रॉब्लेम मे बी सॉल्व्ह होईल. पण आपण दोन अंमलदार अजून ट्रॅफिकचे इथे वाढवायला लावलेले आहेत, ते वाढतील. इथे कोणते संख्याबळ जे आहे ते थोडंसं मी अजून वाढवण्याचा प्रयत्न करतो.